AMRAVATI शहराचा वाढता विस्तार लक्षात घेता स्थानिक भागात रस्ते, वीज, पाणी, क्रीडा विकास, सौंदर्यीकरण यांसारख्या पायाभूत सुविधांची पूर्तता करणं आवश्यक आहे. ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिलंय, विकास कामे करण्याची संधी दिली आहे, त्यांच्या समस्या सोडविणं हे एक लोकप्रतिनिधी म्हणून आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे तपोवन भागातील बहुप्रतीक्षित विकास कामे मार्गी लागत असताना आगामी काळातही विकासाची शृंखला अबाधित राखण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. नागरिकांना सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता कुठलाही निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी दिली आहे. AMRAVATI महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 2 PDMC तपोवनमध्ये विकास योजनेतून विविध कामांकरता उपलब्ध झालेल्या एकंदरीत 90 लक्ष निधीतून विकास कामांचं भूमिपूजन आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते करण्यात आलं. या अंतर्गत सुरक्षा कॉलनी येथील उज्जैनकर ते धावडे यांच्या घरासमोरील कॉन्क्रीट रोडचं बांधकाम करणं, मागासवर्गीय दीपदया लुंबिनी कॉलनीतील गौतम धुरंधर यांच्या घराजवळील ओपन स्पेसमध्ये paving block, walking track, concrete ओट्याचं बांधकाम करणं, लुंबिनी नगर येथे मानकर ते मातोश्री रमाबाई आंबेडकर उद्यानपर्यंत कॉन्क्रीट रस्ता बांधणं, तपोवन न्यू अंबिका नगर येथील अंतर्गत मुख्य नालीचं बांधकाम करणं अशी विविध विकास कामे करण्यात येत आहेत. यावेळी आमदार महोदयांनी कुदळमारीत व नामफलकाचं अनावरण करून भूमिपूजनाची औपचारिकता साधली आहे. यावेळी स्थानिक जनतेशी हितगुज करताना आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी सांगितलं की आपल्या प्रभागात विकास कामे होत असताना त्या विकास कामांचं जतन व संवर्धन करण्याची जबाबदारी ही जनतेची आहे. त्याकरिता आवश्यक ते व्यवस्थापन नियोजन करण्यासह नागरिकांना अभिप्रेत असलेला विकास कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यासाठी आपण वचनबद्ध आहोत. तसेच खुली जिम, अंतर्गत रस्ते, नियमितपणे साफसफाई व परिसरातील स्वच्छता, अखंडितपणे पाणीपुरवठा, वीज उपलब्धी आदींसह अनेक विकास कामांची उपलब्धता करण्यासाठी व ही प्रक्रिया निरंतरपणे सुरू ठेवण्याकरिता आपणा सर्वांचे लाभणारे बळ हे चैतन्य व ऊर्जादायी यासोबतच मिळणारी सातत्यपूर्ण साथ तेवढीच मोलाची ठरू पाहतीये. विकास कामांचं चक्र गतिमान ठेवण्याकरिता जनाशीर्वाद हा जिव्हाळा सदोदितपणे माझ्यासोबत असल्याने आगामी काळात उर्वरित कामे सुद्धा मार्गी लावण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असा विश्वास आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी व्यक्त केलाय. दरम्यान स्थानिक नागरिकांच्या वतीने आमदार महोदयांचा सत्कार सुद्धा करण्यात आलाय. यावेळी यश संजय खोडके यांच्या समवेत प्रमोद महल्ले, योगेश सवाई, राजेंद्र खोरगडे, मोहन क्षीरसागर, योगिता गिरासे, ऋतुराज राऊत, सार्थक खोरगडे आदींसह स्थानिक नागरिक व सहकारी प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, RCN news.